नमस्कार मित्रांनो, ctvideosमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. यवतमाळातील मी आलेलो आहो पाटीपुरा येथे. पाटीपुरा येथे दरवर्षी कॅन्डल रॅलीचे आयोजन करण्यात येते. आज 6 December Dr.Babasaheb Ambedkar Mahaprinirwan दिन. आजच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दिल्लीतील निवासस्थान येथे निधन झाले होते. त्या निमित्ताने आज सर्वजण त्यांना अभिवादन करतात. तर आज पाटीपुरा येथे कँडल रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. हे कँडल रॅलीचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून करण्यात येते. या कँडल रॅलीच्या मागे एक रथ आलेला आहे. या रथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो आहे. व ही रॅली आता यवतमाळमध्ये फिरून पुन्हा पाटीपुऱ्यात येणार आहे. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा.